नमो बुद्धाय, जय भीम. मी राहुल जोंधळे, आपण पाहत आहात बुद्ध संघ यूट्यूब चॅनल. आज नांदेडमध्ये रेकॉर्ड ब्रेक असा मोर्चा भिकू संघाच्या मार्गदर्शनाखाली महाबोधी महाविहार मुक्त करा याकरिता काढण्यात आला. लाखोंच्या संख्येने उपासक व उपासिका मोर्चात सहभागी होते. हा मोर्चा नवीन मोंढा ते महात्मा फुले पुतळा मार्गी नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी नेण्यात आला.
जय भीम सर. आज बुद्धिस्ट सोशल ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून नांदेडमध्ये जो बुद्धगया महाविहार मुक्तीच्या साठी जो लढा चालू आहे बुद्धगयामध्ये आणि संपूर्ण भारतभरात या लढ्याचा प्रचार चालू आहे आणि त्यानिमित्ताने नांदेडमध्ये सुद्धा आज महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये बुद्धिस्ट सोशल ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा आपण समाजासाठी काही देणं लागतो म्हणून या भावनेने बुद्धिस्ट सोशल ऑर्गनायझेशन कडून 50,000 मिनरल पाण्याच्या बॉटलीची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि याचा सर्व मोर्चामधून आता अनेक गाव खेड्यापाड्यातून ग्रामीण भागातून लोक आलेले आहेत. या पाण्याचा उन्हाळ्याचं अतिशय तापमान आहे आणि तापमानामुळे बऱ्याच जणांना आता पाण्याची वेळेवर सोय होत नाही, म्हणून मोर्चामधील आलेल्या प्रत्येक व्यक्तीने या पाण्याचा लाभ घ्यावा. यावेळेस चांगली दखल घेतली असल्यामुळे मीडियाने सुद्धा दखल घेतलेली आहे आणि हा बुद्धिस्ट टेम्पल ऍक्ट जो आहे, बुद्धगया टेम्पल ऍक्ट, तो रद्द व्हायला पाहिजे आणि होऊ शकतो. असं जर आंदोलन चालू राहिलं तरी आम्ही कायदेशीर बाजू याची कोर्टामध्ये कशी मांडता येईल माननीय सुप्रीम कोर्टामध्ये, याचाही आम्ही विचार करत आहोत. बिहार सरकारकडे हीच मागणी असेल की लवकरात लवकर ह्या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून बुद्धगया टेम्पल ऍक्ट रद्द करण्यासाठी सर्व बुद्धिस्ट बांधवांना सहकार्य करावे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जे काही बुद्धिस्ट राष्ट्र आहेत त्यांना देखील बिहार सरकारकडून आवाहन करण्यात यावे असे आम्ही त्यांना आवाहन करतो.
मोर्चात जनतेने बिहार सरकार व केंद्र सरकारवरती घणाघाती नारेबाजी करण्यात आली.
विहार आमच्या हक्काचे, अरे देना पडेगा, देना पडेगा. महाबोधी विहार आमच्या हक्काचे. अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
कालिंदे साहेब एक ठिकाणी. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
मी संतोष बुंदे, मेजर, Nanded दक्षिणचा आणि आम्ही संरक्षणासाठी आलो. एक Nanded 100 लोकांची संख्या फौज आलेली. तसेच या फौजमध्ये संतोष याच्या वतीने संरक्षणाचं काम आम्ही केलेलं आहे. महिला 50 होत्या आणि पुरुष 50 होत्या. आणि 100 लोकांची संख्याची यादी होती. सर्व होते या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी मोर्चा असेल किंवा जयंती असेल किंवा भारतीय बौद्ध महासभेचा प्रोग्राम असेल किंवा वंचित बहुजन आघाडीचा प्रोग्राम असेल, अशा प्रोग्राममध्ये आम्ही संतोष संघाच्या वतीने आम्ही संरक्षणाचं काम करतो.
महाकवी तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व Baba saheb Ambedkar यांच्या विचारांना, आदर्शांना अभिवादन. मी डॉक्टर युवराज मोरे, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्याचं ऑडिट कमिटीचा ऑडिटर. या ठिकाणी आज जो भिक्षू संघ, भारतीय बौद्ध महासभा आणि आंबेडकरी सर्व पक्ष संघटनाच्या वतीने जो बोधगया महाबोधी विहार या कायद्यानुसार त्या ठिकाणी ब्राह्मणांच्या हातातून काढून घेण्यासाठी जो मोर्चा काढण्यात, महामोर्चा काढण्यात आला, त्यासाठी भारतीय बौद्ध महासभेला जे काही संपर्क केला आणि संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी अत्यंत शांततेने, अत्यंत चांगल्या पद्धतीने हा मोर्चा संपन्न झाला आणि या कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहे. आणि त्याप्रमाणे पुढे जे काही हे चळवळ, आंदोलन उभे राहील, त्या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात आणि भारतीय महासभेला संपूर्ण पाठिंबा राहील. आणि 18 आणि 19 तारखेला आदरणीय संसदीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब स्वतः त्या ठिकाणी बोधगयाला जाऊन भिक्षू संघाच्या सोबत त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे आणि त्यांनी पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. त्याप्रमाणे आम्ही पण या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
मी भगवान ढगे, महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर Baba saheb Ambedkar समाज भूषण पुरस्कार देखील मिळालेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं मी जिल्हाध्यक्ष आणि केंद्रीय सदस्य या माध्यमातून कार्य करतो. आज आदरणीय भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली आणि सर्व ज्या आंबेडकरी संघटना आहेत, राजकीय सामाजिक संघटना यांच्या वतीनं नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर फार मोठा महामोर्चा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
बिहार राज्यातील बुद्धगया हे जे आहे स्थळ, हे बौद्धांचं पवित्र स्थळ आहे, जिथे भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झाली. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तिथे त्या ठिकाणी त्या महाबोधी महाविहारामध्ये ब्राह्मणी जे मनुवादी जे लोक आहेत ते तिथले ते त्यांच्या ताब्यामध्ये आहे. तर हा जो महामोर्चा निघाला, हा मोर्चा बौद्धांच्या ताब्यात तिथले महाबोधी महाविहार हे ताब्यात आमच्या दिले पाहिजे, बौद्ध गुरु धम्मगुरूंच्या ताब्यात दिले पाहिजे. आणि 1949चा जो कायदा आहे तो रद्दबातल केला.